असं की भारताचं जे आर्म फोर्सेस आहेत, मग त्याच्यात थलसेना असेल किंवा नेव्हल असेल किंवा एअरफोर्स असेल, या सगळ्याच्या संबंधी प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशा प्रकारची दृष्टी, शक्ती आणि शौर्य या सगळ्यांच्यामध्ये आहे. जे काही मध्यंतरी झालं कालच्या चौदा तारखेला, त्या संबंधीची एक अस्वस्थता माझी खात्री आहे. एकेकाळचा या देशाचा संरक्षण मंत्री म्हणून मला साधारणतः या फोर्सेसमधल्या प्रमुख लोकांची मानसिकता काय असते हे ठाऊक आहे आणि त्यामुळे मला खात्री होती की याची किंमत ज्यांनी केलं त्यांना जबरदस्त किंमत द्यावी लागेल. जे काही हल्ले झाले आपल्यावर आणि चाळीस जवानांना वीरगती प्राप्त झाली, त्याच्याबद्दल आपल्या हा सगळा जो वर्ग आहे तो स्वस्थ बसेल असं मला अजिबात वाटत नव्हतं. अभिमान आहे की काल रात्री तीन साडेतीनच्या सुमाराला एक पंधरा ते वीस मिनिटाचा हल्ला आपल्या हवाई दलाने केला आणि तो करताना हा हा प्रश्न आंतरराष्ट्रीय भारताच्या विरोधी जाऊ नये याची काळजी त्यांनी फार गांभीर्याने घेतलेली दिसते. आणि त्याचं कारण ह्या सगळ्या हल्ल्याचं स्वरूप आता जी माहिती दिसते त्या माहितीवरून असं आहे, ती माहिती वास्तव असेल तर मी सांगतो की या हल्ल्याचं स्वरूप पाक ऑक्युपाईड जो काश्मीर आहे, काश्मीरचा आपला भाग जो तिकडे गेलेला आहे, तिथं ज्या दहशतवादी संघटनेचं काम करणाऱ्या प्रवृत्ती आहेत आणि त्यांचे जे अड्डे आहेत आणि जे आपण त्यासंबंधी आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेकदा भारत बोलला आहे, त्या अड्ड्यातल्याच लोकांनी इकडं हल्ला केलेला होता पुलवामाला आणि त्याच लोकांना त्यातले जे कोणी दहशतवादी आहेत त्यांना त्यांना धडा शिकवायचं काम भारतीय हवाई दलाने अतिशय उत्तम, आणि माझ्या खात्री आहे की तो सबंध कार्यक्रम जो केला असेल तो एक पंधरा ते वीस मिनिटापेक्षा जास्त त्यांनी घेतलेली नसेल. रात्री साडेनऊ वाजता साडेतीन वाजता त्या ठिकाणी गेले आणि त्यांचे जे अड्डे होते त्या अड्ड्यावर हा हल्ला केलेला आहे. आणि तो हल्ला करत असताना सामान्य नागरिकांना त्याची किंमत द्यावी लागणार नाही याची काळजी घेतली. सीमा भारत आणि पाकिस्तानची जी आहे ती न ओलांडण्याची आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानला आरडाओरड करण्याची संधी मिळू नये त्याची काळजी घेतलेली आणि अचूक जे ठिकाण आहेत त्या ठिकाणी हा मारा केला आहे. मी भारतीय हवाई दलाचं एक अभिनंदन करतो या देशाचा नागरिक म्हणून आणि माझी खात्री आहे की प्रत्येक भारतीयाला हे शौर्य आणि ही कामगिरी आपल्या हवाई दलाने केली, त्याचा सार्थ अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यातून जो संदेश पाठवायचा असतो की आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्या वाटेला कोणी गेलं तर त्यांना आम्ही योग्य उत्तर देतो, हा आपला संदेश या सगळ्या हल्ल्यामधून आज आपण दिलेला आहे आणि मला असं वाटतं की तो योग्य आहे.
सर, पण पाकिस्तानमधनं परत रिटॅलिएशन होईल किंवा भारतामध्ये ह्याचे पडसाद उमटतील अशी भीती व्यक्त होते.
काही मला सांगताय, पण माझं व्यक्तिगत मत असं आहे, असेसमेंट असं आहे की पाकिस्तानमधनं याला आपण पाकिस्तानमध्ये गेलेलोच नाही आहे, आपण सीमा ओलांडलेलीच नाही आहे. आणि सीमा न ओलांडता आपण जर या ठिकाणी हल्ला काही आपण कारवाई केली, आपल्याला किंमत द्यावी लागली म्हणून, आणि त्याच्यात जर पाकिस्तान सहभागी आला तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सातत्यानं आपण सांगतोय सगळ्या जगाला की हे जे दहशतवादी आहेत, त्यांचे जे अड्डे आहेत त्याच्या पाठीमागं पाकिस्तान आहे, हे सिद्ध व्हायला त्याची त्याची फार मदत होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पाकिस्तानचे राज्यकर्ते याची नक्की नोंद घेत असतील आणि त्यामुळं ते असं काहीतरी अतिरेकी का कृत्य करतील असं वाटत नाही. समजा केलं तर आपल्याला त्यांचं उत्तर देण्याची जी काही जबाबदारी आहे त्याला आपलं सबंध सैन्य दल अगदी भक्कम आहे, त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
पवारसाहेब, याचं श्रेय जे आहे ते भाजपचे नेते सगळे मोदींना देत आहेत, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, माझं म्हणणं असं आहे की भागवतांना का देत नाही ह्याची मला काळजी आहे. भागवतांना द्यावं, आणखीन कोण कोण असेल तर सगळ्यांना द्यावं. असं आहे की आत्तापर्यंत या देशामध्ये असे प्रकार कधी ना कधी झालेले आहेत, पण त्याचं श्रेय, सैन्याचं श्रेय, हवाई दलाचं श्रेय राजकारण्यांनी कधी घेतलं नाही. आणि म्हणून याच्यातही राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल दुर्दैव आहे. पण माझी खात्री आहे की याचा सैन्य दलाच्या मोरालवर काही विपरीत परिणाम होणार नाही.
पवार जी, जिस तरीके से आज जो है POK में जो जैश ए मोहम्मद के जो कैंप थे उनको ध्वस्त कर दिया है, क्या प्रतिक्रिया है आपकी?
नहीं, इसकी आवश्यकता ही थी. जनरली भारत किसी के खिलाफ कुछ करना करना पसंद नहीं करता, मगर भारत के खिलाफ किसी ने कुछ मौज मस्ती की तो उनको सबक सिखाने के लिए भारत काबिल है. ये फिर एक बार हमने सिद्ध किया है इंडियन एयरफोर्स ने. और मुझे गर्व है कि जिस तरह से इंडियन एयरफोर्स ने रात को तीन साढ़े तीन के आसपास एक बीस मिनट का हमला किया, और किया कहाँ, पाक ऑक्यूपाइड कश्मीर में जो उनके अड्डे थे कि जिन्होंने ये पुलवामा में गलत काम किया, उनको सबक सिखाने का, उनको उनके अड्डे उद्ध्वस्त करने का काम हवाई दल ने अच्छी तरह से किया है. और ये करते समय उन्होंने सीमा जो है इंडिया पाकिस्तान की वो क्रॉस बिल्कुल की नहीं और इसलिए ये कोई इंटरनेशनल लेवल पर पाकिस्तान इंडिया के खिलाफ कहीं आवाज़ उठेगा उठाएगा ये इसका मौका उनको दिया नहीं. और दूसरी तरफ कॉन्सेंट्रेट किसको किया, जो ये टेररिस्ट कैंप है वो कैंप पर ही किया.